वातावरण खूप चांगलं आहे. सकाळी 7 वाजल्यापासून 5-6 गावांना भेटी देऊन मी मतदानासाठी चिखलीला आलो आणि जेवढ्या गावामध्ये गेलो चिखलीसहित अतिशय उत्साहाचं वातावरण हे मोदीजींच्या सोबत आहे. देश आणि देशाचं नेतृत्व याच्यावरची ही निवडणूक आहे. लोक तुलना करतायत ते राहुल गांधी स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी प्रयत्न करतायत आणि मोदीजी देश टिकवण्यासाठी प्रयत्न करतायत आणि त्याचा फरक सर्वसामान्य जनतेने ओळखलेला आहे आणि त्याच्यामुळे मोदीजींना मतदान होतं आहे.
साहेब, विजय वडेट्टीवारचं स्टेटमेंट ऐकलेलं आहे का करकरे यांच्याबद्दल?
मी ऐकलेलं नाही, पण वडेट्टीवार म्हणजे कसं झालं आहे की गावामध्ये एखादा उन्हाळ मुलगा राहतो तशी अवस्था वडेट्टीवारची झाली. काहीच काम नाही आणि कोणीच विचारित नाही. त्याच्यामुळं वडेट्टीवारच्या बोलण्याला फार महत्त्व देत नाही, परंतु हुतात्म्याच्या संदर्भानं, शहीदाच्या संदर्भानं अतिशय निषेधार्ह बाब आहे. मी त्यांचा या ठिकाणी जाहीरपणाने निषेध करतो.
लोहा कंधारमधली शिवसेना गटाच्या काही कार्यकर्त्यांनी तटस्थ राहण्याची भूमिका घेतली होती. आज चित्र काय?
नाही, मला वाटत नाही. एकनाथ शिंदे साहेबांची जी शिवसेना आहे ती अतिशय जोरात कामाला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस ती पण सोबत आहे. समाजवादी पक्ष असेल, आमच्यासोबत असलेले सगळे पक्ष हे कामामध्ये आहेत. आता एखाद्या ठिकाणी एखाद्या गावात घटना घडली असेल तर मला माहीत नाही, पण 99% मला जी माहिती आहे की सर्वजण कामामध्ये आहेत.
सर, विरोधकांचं किती आव्हान आहे?
इथं आव्हानाचा विषयच नाही आहे. मागच्या वेळेस 70,000चं मताधिक्य लोहा कंधार मतदारसंघाने दिलं होतं. आता 70पेक्षाही जास्तीचं मताधिक्य सुधाकरराव शृंगारेला 100% मिळेल.
नांदेडच्या लोकसभेबाबत काय वाटतं, काय निकाल असू शकते? तुम्ही उमेदवार आहेत.
तेव्हा मी जेव्हा जेव्हा निवडणुकीत उतरतो तेव्हा जिंकण्यासाठी उतरतो. त्याच्यामुळे मला असं वाटतं की मी जिंकणार आहे. मोदीजींनी केलेलं 10 वर्षाचं काम, मोदीजींचं नेतृत्व, चर्चा काही होत असल्या तरी 4 जून लांब नाही आहे. त्याच्यामुळे 100% भारतीय जनता पक्षाचा विजय आहे.
आपल्या तसंच आहे का?
कुठल्या मतदारसंघात?
हां,
लोहा
नांदगाव आहे, त्याच्यात कदमाची वाडी आहे.
ना, कदमाच्या वाडीची मंडळी मला रात्री भेटली. त्यांनी बहिष्कार मागे घेतलेला आहे. त्यांचा रस्त्याचा प्रश्न आहे आणि मी त्यांना सांगितलं की बहिष्कार टाकून रस्त्याचा प्रश्न सुटत नाही. गाव एकमुखानं सोबत राहा. आणि मला सर्व लोक काल रात्री कंधारला भेटून गेले आणि त्या ठिकाणी मतदान करतायत. नांदगावला देखील बहिष्कार होईल असं वाटत नाही, पण मी परत माहिती घेतो. परंतु बहिष्कार टाकल्यामुळं प्रश्न सुटणार नाहीत ना. मतदान करून प्रश्न सुटू शकतात. म्हणून आपल्यामार्फत देखील विनंती आहे की असं कुठं जर होत असेल तर त्याने मतदानामध्ये, कारण हा राष्ट्रीय महोत्सव आहे, राष्ट्राला योगदान द्यायचं आहे, त्याच्यामुळं छोट्या मोठ्या गोष्टीसाठी बहिष्कार टाकून देशाचं भलं याच्यातून होणार नाही.
हिंदीमध्ये, हिंदी, हिंदी.